केला आहे.
बोला.
व आयोजित करीत आहोत असं बोल. माझं नको रेकॉर्डिंग करा.
आज आमच्या श्रीच्या पाचवी व बारसा निमित्त.
तसं नाही बोलायचं, अजून बोलायचं.
काय?
मयुरी आणि अक्षय यांची कन्या यांचा
तो काही त्याची स्पीच द्यायचं आहे का?
बारसे समारंभ.
मयुरी आणि अक्षय यांची कन्या, नंतर बोलशील दिलीप कुमार माली यांची नात. हा बोलल्यावर सगळं बोलता.
मग तसं बोलायला लागतं.
नंतर मग बोलशील सायली मालीची भाची.
हम्म.
असं सगळा स्पीच सारखाच लिहायला लागेल. ती फक्त ट्वेंटी मिनिट्सच दाखवायचं आहे.
मग कट शॉर्टकट खायचं.
हाय एव्हरीवन, तर आज माझ्या भाची श्रीचा आहे पाचवी समारंभ, नामकरण समारंभ आणि बारसा सोला. तर आजचा ब्लॉग तो आहे. आमची तयारी चालू आहे.
हे मला
आत्या आत्या येऊ.
आयो बोल, काहीतरी बोल, नाव सध्या. माझी नाते कशी कोणीतरी आहे ना मुक्ता तर का हो पाचवी लावतीस?
आत्या मिरच्या कापते.
हा तिकडा या.
हम्म तिकल्याला या. आणि मम्मी कापतात मटन.
ये ते पागल ब्लॉगच्या मागं लागताय.
आणि माझ्या बहिणीला लय टेन्शन.
जा तिकडं मयुरीने मोबाईल हात मार. काय तिला बोलू मी?
फक्त माझं सपोर्टर माझं जिजूच मला सपोर्ट करते, दुसरा कोणच नाही.
संपला म्हणून विचारलं नाही.
काय
कामाच्या टायमिंगला कॅमेरा घेऊन येऊ नको तू.
काम काय
कामाच्या टायमिंगला कॅमेरा घेऊन येऊ नको, नंतर कार कधी करायचं काम करायचं.
आता काम करता ते दिसायला नको का?
काम करणाऱ्यांना दाखव.
आता झाल्या का मिरच्या?
औशास तुझी काय गालन चालले
काय
अगं झाल्या का मिरच्या?
विचारते मी, झाल्या का?
अरे ना तवऱ्या येत मी सांजपर चिरणार.
सांग परत.
हा
मग ते करायचं कवा?
तू कर.
मी कशी करू?
मग तुला सांगलाय ना. थांब आवरी लोक, थांब जरा.
आहे तुमची व्हिडिओ काढता गपरा.
ते ते सगळा कारलाय तिने.
सगळा काढलाय.
हा छान कसा होतो ते ते.
आता नायरा बुवा बनवणार आहे मॅगी. दाखव. फोडायची तिला, बोल फोडायची तिला, दाताशी फोडायची, हाताशी न फोडली तर दाताशी फोडायची, पण फोडायची. आता बघा चालला की मॅगी आहे का काय दुसरं आहे त्याच्यात. बा मसाला भेटला
केलाय.
हं, केलाय. असं कुचकुच करायचा. फोडली. धिंता ना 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 ना. आता असं टाकायची मॅगी. थांब ना, ती मॅगी बनवत आहे. बघायचा मॅगी आहे का नाही. मग तो मसाला फोडायचा. नाही फुटला का सांगायचा. हे फोड दे वहिनी, मारा मारा, ये दोन्ही साईडची सुरी मारा. अ, फुगा फोडू नका. मी नाही फोडला. ती बनवते मॅगी. तो एक तो पण दे देत असा टाकायचा. चम्मच पाहिजे, पण आपल्याला चम्मच माहिती नाही तर कुठे चम्मच. असा गॅस असंच ठेवता का? मम्मी मारतील म्हणा. काही याद लावलास तुम्ही तिला. थांब, काय आटपते घे बाबा, द्या दर टाक. मी चाललो, तुला चमचा घे. धर धर धर. माझी बहिणीच पिसरली. आम्ही असं सजवलंय.
छे, मी बसते. छे, कधी काय होतं बघ.
आम्ही रेडी झालो आणि आयव आयव म्हणजे आत्या आयव,
मना नको काढू. ती काय तिला कारण दररोज दररोज काढतंय.
ती नुसती बोलते मना नको घेऊ, मना नको घेऊ, किती वेळा घेतस. आणि आमची आयव
आता ते म्हातारे माणसं.
ताराबाई ना आयव, ताराबाई आयव.
हा. अरे आमच्या म्हाताऱ्यांचा नको काढू, बस तुझ्यांचा काढ जा.
रामदे घे, रामदे घे, रामदे घे.
नको.
आणि आमची नायरा,
नायरा का का सायरा
हम्म नायरा मस्त तिने फ्रॉक गोल फिर बघा, ती मस्त फ्रॉक घातली. आणि इथं पूर्वा दिदी
मांडीवर
मम्मीला बोलवा ना तिला काढायला.
यो यो घेतला तर चालेल का आत्या?
तवरे उच का वनवर बघ बत्र पातळ कसा याला कपडा आहे का बाबूला कपडा लागेल.
कपडा घालू ना? थांब,
नाही जो आपला फिसा असतो ना पोरक्याचा.
पीस पाहिजे.
हा, एक एक उंगला
कपड्या चालतील ना? थांब, कपडा आणते.
आहे तसेच दुसरं
थांब सैली.
हा तसेच दुसरा
हम्म मी पण घातले बघ बांगडी. हे बांगडीवाले
घातलं पण
यो बघ. हा तुझा पण सेम आहे.
अरे तू कसं वाटलं
हम्म माझी किती मिनिटांत तयारी झाली असेल सांग? लगेच लगेच झालं.
ना.
ना
तांदळाचं नाव.
मला आयोने सांगला का बोलत नाव टाक.
मग नावच टाकायचं असतं पण का नाही ना तांदळाचा झाकाचा असतं, तांदळाचा टाकायचा तांदूळ.
पत
रांगोळी असतो.
राहू दे मग आता आता सगळ्यांचं नाव टाकशील.
रांग काढ
नाव रास टाकायची नाव कोरण झाक जा.
फुलाचा काढ.
तो पण नाव तर तोच आहे.
तिला मग रांगोळीचा रांगोळीचा काढ ना नाव.
मग बरं नाव तोच असेल तर झसका तो ऐसा.
नाही नाही नाही.
हा, मग तेच बोलतय. मग तो श्रीकाला पहिलाच टाकला त्याच्यात.
काय
तो तिचा आहे असं सध्या
अंगाचा
माझं आम्ही तिला श्री बोलणार आहे मी
लाडाशी बोलावं.
ठीक आहे.
तसा.
तिला मग काय बोलू, फुलाचा काढ असेल चालेल पण नाव काढ.
जो ओरिजिनल ठेवायचा आहे ना, तो झाक जा तांदूळ ठेवले रास ना त्याच्यात कोर नाव नाही तैसा तांदळाशी टाक न पेपराशी झाक.
हा मग काय
थांबा मग.
हा, तर पेपर जवळ.
माझं व्लॉग मध्ये काही नाही ना.
म्हातारी कर शिप्यान घालून पाट्या वाटून खाऊन दे.
हा.
मायरा बघे, डॉली बघे.
मी जाऊ बाहेर.
होय. ती काय सर्कस आहे का?
आता उकळा जरा सांगतो कधी वेळ हाक मारायची.
काही नाही ना रे बा.
किती आहे?
हिला
पातळी ती.
कशी ना
वरच थांब, हिला दाखवू दे.
बाबा मुटका दिला आता.
मायरालाच दाखवते.
काढू बैना बैना अरे टाकलीस.
बाबा
बेबी बघ बाबा आली ती.
खावलं आम्ही त्याच लागलं ना, आता चायनीज लागतंय.
यांदे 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 अरे यांदे यांदे यांदे.
आता चिल्ली.
तिला नाही आवरत.
ए,
ए
घालते घालते तोंडात घालते.
नाही, ती मोठी आहे ना म्हणून हातान नाही राहत.
हम्म, बारीक करायला पाहिजे.
कोण आत्याबाई आहे?
आत्यास उचला कोणतरी.
आत्या.
आत्या आल्याच नाही ते.
नाही जा कोणतरी उचला.
मायरा बघ बघ बेबी बघ बेबी.
वटी भरा तुझी.
आत्या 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 ही नाही ना.
ए तुझी वटी भरा.
नाही रा. ऐ जा.
त्याला सांगा मग उचला तुम्ही.
बारसाच नाही आली. नाही इकडे.
तुझे राहिला कपडा
हिला हिला काय उचलायला सांगायचंय?
पडेल थोडीशी.
हात लाव जा.
ये.
आत्याबाई रा.
बुवा नायरा बुवा हात लाव हात लाव.
बाई ना मोठी आत्या आहे
बाबा हा, आता उचला
हा, मोठी आत्या.
हा.
कोणतरी लावला हात बस झाला.
बघ उचल घाल कपडे बारके बरोबर काय.
उचल वाटी. जराशी मांडी होतीच तिची.
त्या इथे बसन मांडू.
नाही, आता घाल कपडे घाल.
दे दे दे.
उचल मांडी.
आत्या चावली मोठी आहे, आम्ही बारकी आता लावली.
मान घे मान.
मान घे.
बस झालं. हा दे.
मानाला हातांना कमरेला जे.
हा हा हा
हा दे काय येऊ
बस.
या त्या.
आयो दे. हा जा आता.
वर्षा जाऊबाई.
बारसा दुपारची ठेवायचा तर रातची ठेला.
काय नाही नाही, पा- पाचवी झाल्या ना.
बारसा
तिला बसता नाही आहे, मग एकदाच केला ना.
नाही, म्हणजे दुपारची गावात ठेवायचा ना.
उद्या आता.
नाही सोडून माहिती जाऊ
पाचवी उचलून घ्यायची.
झालं आता.
हम्म.
डबल डबल.
चल येऊन दे. हे अन्वी पण आली का? कुठे होतीस?
त्या बघ सोयरे त्याला वरती बसायला.
हे बघ, इकडे बघ आधी. साईने त्यांच्या घे त्याच्या ब्लॉक मध्ये.
हम्म.
नको लावू हा, नाही
शी केली मग.
हा राम दे जे.
डॉली.
कसं आहे ना बाबू, ठेवत याच्यामध्ये
झालं झालं.
म्हणजे एक वर्षा घरात केले ना, म्हणून एक तिला जाऊबाई दिले.
हम्म. हे श्री.
काय माहिती आता काय गरज लागली तर.
गरज लागलं सुंदर तरी आता नाही काही.
मी मग तोपर्यंत ठेवू तो असं कायचीच व्हिडिओ
डोक्यांचे दात तो एक दोन महिने होईल नट बुडवा करा तर तो लगेच उद्या उर्वासा सध्या पाहिजे.
हम्म.
या डोक्याला खाल्ली पाहिजे.
हे ते बोललं
आता बोलत
असं शैलू शेवया.
हा, नाही पाठीमध्ये नाड्या बांधायचा करायला पाहिजे होता डायरेक्ट.
म्हणजे तो वाढेल तुझा. सैली शिवाचा ढकलो.
नाही, तसं आ- अटकवायचा नव्हता, डायरेक्ट पाठी दोन नाड्या बांधायचा करायला पाहिजे होता.
ते डोक्यांशी घालायचं येत ना.
हा.
पायांची
स्कर्ट मस्त झालं.
पाया
नाही, त्या काही काना लागतात.
आमच्या घरात पाचवीला लागतं.
नाही, आमच्याकडे होईल.
बालचंद्र
बालतीला ते हल्दीचा पाट्याला देतात.
बालचंद्र आपल्याला चांदा
ब्लॉगमध्ये सगळ्यांना घेते.
माझी सासू असल्याने तुम्ही बघायला लागला.
चालेल ना, पाव राहतो.
सासू मला दरवाजा उभी राहत तर काही वाचलं तर फोन करा. माझ्या
हसा जरा, दाखवा. मग खुश नको. आणि यो आम्ही ए आयचं बनवलं. लाईट नाही पाथू.
हा मग ते करू दे तिला बाई.
हम्म. किट्टू शेट.
ते बाईचं मॅचिंग आहे ड्रेस का? ते बाईचं मॅचिंग आहे.
हम्म.
घागरा घालून आलो असतो ना.
मग काय नाही घालून आला? मला कोण विचारावू नाही.
आम आरती करायची आहे बोलतो.
तिचे लावलाव का?
नको.
जुदुसा लावा. अरे.
काय आज अमल पाठशी काढ फक्त भिंतीत.
नाही, एक काय आहे तो पाट्याला लावलाय.
बाला यो बाला आहे ना तो पहिला.
हा, पाट्याला बाला केला.
वरवंटा.
वरवंठा वरवंठा.
एकदम खालशी. अरे ओढ खालशी देस, खालशी देस. अरे
खाशी घ्या, खाशी.
लक्ष्मी घ्या, लक्ष्मी घ्या, पार्वती घ्या, सीता घ्या.
राधा घ्या.
जा जा घ्या, जा घ्या. अरे तिथे तिथे.
पाजू, आता तुझ्या योच येतोय का तुला मग घेवायलाच लागतं. नको घे बोलता, आता ही मेन पहिले झाली तर हिला घ्यायलाच लागेल ना मला.
मग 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 तू काय टेक टेक टेक. हा, आतमध्ये टेक, आतमध्ये टेक. जोरात बोला.
तो वेट आहे.
पार्वती घ्या,
हे
राधा घ्या, सीता घ्या.
जा साई तू तू मोबाईल पकड.
जा.
हे करा.
जा.
राधा घ्या, रुक्मिणी घ्या. बोला, बोलत नाही. हा, त्यांच्या सगळ्या सगळ्या कोण आत्या त्यांनी वा पुढं.
घे अख्ख्या.
राधा घे. अरे सगळे देवींच्या नावा घ्यावाची.
फुला नाही का दिली?
बाबा आज काय रडवला रडवला नाही ती.
तिला माहिती आहे प्रोग्राम आहे, मग ती नाव काय खराब करील.
आज कार्यक्रम आहे. बस बस बस.
हिला पैजण घालू का आता?
जर गेलो तर फोटो.
हा, नाही तर माझं नाव या पुरी एक्सप्लोर करतील. मामी नाही गेला.
तू नव्हतीच गेलीस का? आलोय बघ, साडी संपला.
अय बा, असं नाहीये. हलवा सगळी. तुझ गौरी कुमरा चंदनाची उठी कुमकुम केशरा, हिरे जनित मुकुट शोभतो बरा, झुंझुनकी नुपुरे चरणी घागरिया, जय देव जय देव जय मंगलमूर्ती पार्वती जय देव जय देव. सेजल बस.
तिला किती घाई आहे बघ.
हम्म. मारा मारा मारा. विकट पाहिजे आज विकट. थांब थांब थांब.
चौदा रत्न समुद्र मंथन आहे.
शायूर
हाय तीन रत्न लवकर. हाय दोन बी नीट कर. आधी सांगते नीट कर न त्या कोणत्या गाड्या आहेत पेटल्या तर.
हा, सिंगल सिंगल वाजायला लागतील. ते पण होते आता आग जळवली ना त्यांना.
हो.
माझे पिल्लू.
नानाचा फोन आला असेल बघ. बोलेल ना, नानाचा फोन आला असेल.
मग उचल. माझा पिल्लू, ए माझं पिल्लू. काय काय? चल ये, डोक्यावर ठेवते. ये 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 ये, तुझे ठेवते. तू असा मस्त मामा मामा कर. काय करतोस त्या?
थांब करते त्याच्यात.
दाखव मला व्हिडिओ काय ते मी.
तुला काय येणार आहे? तू काय येशील? आता नाही कोणाला येता येवाचा.
मग तू सांगशील तसा येईन मी.
येईन हे पा असा पा असं नाही का? असा येणार
हम्म.
हा यांना.
आता मी व्लॉग इथंच एंड करते. जर तुम्हाला आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you.